मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun ऑफिसला चाललेला असतो. तेवढ्यातच Sayali तेथे येते आणि म्हणते, अहो तुम्ही डबा घरीच विसरलात नेहमीप्रमाणे. Arjun आता तिच्याकडून डबा घेतो आणि पुढे जाऊ लागतो. त्यावेळी ती पुन्हा त्याला थांबवत म्हणते, अहो ऐका ना, एक बोलायचं होतं तुमच्याशी. त्यावेळी Arjun म्हणतो, बोला ना. मग Sayali म्हणते, खूप दिवस झाले मधुभाऊंना भेटून, मला त्यांची खूप आठवण येते. Arjun म्हणतो, समजू शकतो मी, काही प्रॉब्लेम नाही, मी आजच परमिशन काढतो, मग एक दोन दिवसात तुम्हाला मधुभाऊंना भेटता येईल. हा Sayali खूप खुश होते आणि Arjun कडे पाहतच राहते. मग आता ती पुन्हा म्हणते की अहो नीट जा. Arjun आता हसतच पुढे गाडीजवळ जातो. तिकडे महिपत आता जेलमध्ये असतो. त्याचवेळी त्याच्याबरोबर असणारा जो आरोपी असतो तो सारखा सारखा भांडी वाजवत असतो. त्यामुळे महिपत आता खूपच चिडतो. मग आता तो आरोपी पण गप्प बसत नाही. तो म्हणतो, तू काय करणार आहेस मला? त्यावेळी तुला महिपत शिखरेचा राग पाहायचा आहे का, मार खायचा आहे का, असं म्हणून महिपत त्याच्यावर अरेरावी करू लागतो. मग आता महिपत त्याच्या अंगावर हात उचलतो आणि त्याला चांगलंच बदडून काढतो. जो आरोपी असतो तो आता खूप जोराजोरात ओरडू लागतो, मला या महिपतपासून वाचवा असं म्हणतो. मग काही वेळानंतर तेथे हवालदार येतात आणि महिपत व त्या दोघांची भांडणं सोडवतात. हवालदार त्या दोघांवर ओरडतात आणि म्हणतात, गप्प बसता येत नाही का? मी आता तुमच्या दोघांना वेगवेगळंच ठेवतो. आता महिपतला हेच हवं असतं. जेव्हा त्या दुसऱ्या आरोपीला घेऊन हवालदार हे बाहेर चाललेले असतात, नेमकं त्याचवेळी जो आरोपी असतो महिपतकडे पाहून गालातल्या गालात हसतो. खरं तर त्या दोघांनी हा प्लॅन केलेला असतो. आता तो आरोपी तिथून गेल्यानंतर महिपत मनातल्या मनात विचार करतो, Arjun सुभेदार तू माझी वाट लावलीस ना, आता मी तुझ्या बायकोच्या बापाची वाट लावणार, तू बघतच राहा. मग त्यानंतर हवालदार हे त्या आरोपीला घेऊन चाललेले असतात. तेव्हा madhubhau जेथे बसलेले असतात ना जेलमध्ये, त्याच ठिकाणी आता आरोपी थांबतो आणि म्हणतो, हे म्हातारं खूप गरीब दिसतंय, मला याच्याजवळच राहू द्या, कारण आमच्या दोघांची मग भांडणं होणार नाही. हवालदार आता त्याला ताकीद देतो, जर काही ऐकायला आलं तर मग बघ मी काय करतो ते. तेव्हा ठीक आहे असं तो आरोपी म्हणतो आणि मधुभाऊंच्या लॉकअपमध्ये जाऊन बसतो. तर दुसऱ्या दिवशी आता Sayali ही मधुभाऊंना भेटायला आलेली असते. आता सायलीचं मधुभाऊंकडे लक्ष नसतं. तेवढ्यातच ते तेथे येतात आणि म्हणतात, साऊ बाळा. सायलीला आता खूप आनंद होतो. ती आता मधुभाऊंकडे पाहतच राहते. मग आता ते विचारतात, काय बाळा कशी आहेस, घरचे सर्वजण, त्याचबरोबर जावई बापू. ती म्हणते सर्वजण अगदी ठीक आहेत, पण Sayali मात्र थोडी नाराजच असते. म्हणून madhubhau विचारू लागतात, बाळा काय झालंय, तुझी तब्येत ठीक नाही आहे का? तेव्हा ती म्हणते, नाही मी एकदम ठीक आहे. ती madhubhau म्हणतात, हे बघ मी तुझा बाप आहे, तुझ्या चेहऱ्यावरची एक रेष जरी बदलली ना तरीही मला सर्व समजतं. ते पुन्हा पुन्हा विचारू लागतात, साऊ बाळा सांग ना काय झाले अगं?
मग आता Sayali म्हणते, madhubhau मनात जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरच मिळत नाही आहेत आणि त्याबद्दल कोणाशी बोलावं ना हे सुद्धा कळत नाही. त्यावेळी तू जावई बापूंशी बोललीस का असं madhubhau विचारतात. ती म्हणते, हो माझं बोलणं झालंय त्यांच्याबरोबर, पण madhubhau प्रश्न माझ्या एका मैत्रिणीचा आहे. आता ती मधुभाऊंनाच विचारते, आपण आपल्या माणसासाठी आपल्यामध्ये काही बदल घडवून आणतो, जर आपल्या माणसाच्या आसपास जरी कुणी आलं ना तरी आपण लगेच अस्वस्थ होतो, सतत आपण त्या माणसाचा विचार करत असतो. या अवस्थेला नक्की काय म्हणतात madhubhau? त्यावेळी madhubhau आता कसलाही विचार न करता सायलीलाच म्हणतात, याचं उत्तर तर तुला माहीत असायला हवं. त्यावेळी Sayali म्हणते, खरं तर तसं मला उत्तर माहीत आहे, पण माझ्या मैत्रिणीच्या मनात खूप माया आहे, त्यामुळे तिला खूप प्रश्न पडतात. पण कुसुमताई म्हणाली, एखाद्याचा नको इतका विचार केला ना मग असं होतं. तुम्हीच सांगा madhubhau, दोघींपैकी कोण बरोबर आहे? त्यावेळी हसतच madhubhau उत्तर देतात की कुणीही नाही. अगं साऊ, तुला याचं उत्तर माहीतच असायला हवं होतं, कारण तुझ्या या मैत्रिणीची जी अवस्था झाली आहे ना ती अवस्था पाहून मला असं वाटतंय तुझी मैत्रीण ही प्रेमात पडली आहे. हे ऐकताच आता सायलीलाच खूप मोठा धक्का बसतो. ती आता आश्चर्यानेच विचारते, प्रेमात पडली आहे? हा madhubhau म्हणतात, हो बाळा, आणि ही लक्षणं तर प्रेमाचीच आहेत. तुझा जावई बापूंबरोबर प्रेमविवाह झालाय ना, एव्हाना तुला कळायला हवं होतं. Sayali आता काहीही बोलत नाही. ती मनातल्या मनात विचार करते, madhubhau मला माफ करा, मी खोटं बोलले तुमच्याबरोबर, पण माझा हेतू चांगला होता. त्यानंतर madhubhau विचारतात, कुसुम का नाही आली गं मला भेटायला? तेव्हा तिला पापडाची खूप मोठी ऑर्डर आहे आणि यांचंसुद्धा काम खूप वाढलं आहे. आणि तुम्हाला एक समजलं का, अहो इकडे महिपतला जेल झाली आहे असं म्हणून ती पुढे झालेलं सगळं काही सांगू लागते. तेव्हा मधुभाऊंना खूपच आनंद होतो. ते म्हणतात, खरंच माझे जावई बापू खूप हुशार आहे, त्यांनी कमालच केली. आता Sayali मधुभाऊंच्या हातावर हात ठेवत म्हणते की तुम्हाला आता इथून पुढे जास्त दिवस जेलमध्ये नाही राहावं लागणार. तेव्हा madhubhau देखील खुश होतात. Arjun बद्दल त्यांना खूप प्राऊड फील होत असतं. मग दुसरीकडे आता महिपत हा अंगावर ब्लँकेट घेऊन झोपलेला असतो आणि नागराज व साक्षीबरोबर फोनवर बोलत असतो. इकडे नागराज म्हणतो की अरे महिपत, आम्ही तुला बाहेर काढण्यासाठी धडपडतोय आणि तू मात्र तिथे फोन घेऊन बसलास, जर पोलिसांनी पकडलं तर मग? त्यावेळी आता साक्षी म्हणते, अण्णा अहो चैतन्य माझ्या आसपास असतो, त्याला जर समजलं असतं ना की तुमच्याकडे फोन आहे, त्याने लगेच पोलिसांना सांगितलं असतं.
त्यानंतर महिपत म्हणतो, हे बघ, आपले पैसे अडकलेले आहेत ना, माझ्या माणसांना भेटा आणि लगेच त्या फायनान्सरला देऊन टाका, कारण माझी साक्षी खूप अडकली आहे. तेव्हा नागराज म्हणतो, तू काळजी करू नको महिपत, तू जरा अलर्ट राहा, कारण तेथे खूप सावधगिरी बाळगायला हवी. तेव्हा तो आता काही न पुढे बोलता फोन ठेवतो. इकडे आता नागराज म्हणतो, साक्षी, मी त्या माणसाला भेटतो महिपतच्या, मग आपण त्याला सांगू पैसे घेऊन यायला. तेव्हा ठीक आहे असं साक्षी म्हणते. तेव्हा त्या माणसाला आता कुठे भेटायचं हा प्रश्न नागराजला पडतो. तर एका लांबच्या कॅफेमध्ये ते भेटण्याचं ठरवतात. वेळी आता ते दोघेही तेथून जातात. तर रियाने आता त्या दोघांचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं. ती म्हणते, नागोबा आता तू बघच मी तुझी कशी वाट लावते, कारण मी गारुड्याला घेऊन तिथे तुला रंगेहात पकडायला येणार आहे. असं म्हणून आता तिने नागराज व साक्षीचं सगळं बोलणं ऐकून त्याचा प्लॅन फ्लॉप करण्याचं ठरवलेलं असतं. दुसरीकडे Sayali आता Arjun ला कॉफी देते. तेव्हा Arjun च्या मोबाईलवर एक मेसेज येतो. तो मेसेज वाचून Arjun खुश होतो आणि Sayali ला म्हणतो, मिसेस Sayali, हे पहा मी खूप खुश आहे, कारण कॉलेजचं रियुनियन आता होणार आहे. व्हेन्यू, डेट वगैरे सगळं काही त्यामध्ये दिलं आहे आणि मी त्यांना मेसेजसुद्धा करणार आहे की मी येतोय म्हणून, कारण त्या दिवशी मी फ्री आहे. दुसरीकडे चैतन्य देखील खूप खुश असतो, कारण रियुनियन होणार असतं. तो म्हणतो, आता खूप धमाल येणार आहे. तेव्हा साक्षी म्हणते, तू तर खूपच खुश दिसतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो खरंच मी खूप मज्जा करणार आहे, कारण माझे सर्व फ्रेंड्स तेथे आता मला भेटणार आहेत. ते Arjun देखील तेच आता Sayali ला सांगत असतो की सर्व फ्रेंड्सचे चेहरे मला माझ्या डोळ्यासमोर दिसत आहेत. त्यानंतर Arjun म्हणतो, मन्याला मी कॉल करतो, तो येणार आहे की नाही पाहतो. Sayali चा आता चेहरा पडतो. Arjun तिला कॉल करणार असतो, तेवढ्यातच Sayali धावत तेथे जाते आणि त्याच्याकडून मोबाईल ओढून घेते. म्हणते की तिथे रियुनियनसाठी कोण कोण येणार आहे ना, त्याची उत्सुकता जरा ठेवा, काय लगेच मन्याला कॉल करायची गरज आहे का, असं म्हणून ती फोनच बंद करते. Arjun म्हणतो, तुमचं बरोबर आहे. मग नंतर तो म्हणतो की संयुक्तासुद्धा येणार असेल, कारण ती दुबईत असते, पण रियुनियनसाठी ती येणारच. आता जेव्हा तो मुलींची नावं घेतो, इकडे Sayali ला अस्वस्थ व्हायला लागतं. तर Arjun Sayali ला म्हणतो, हा पंकज आहे ना, तो मॅच्युअर्ड झाला असेल की नाही काय माहीत. इकडे चैतन्यसुद्धा पंकजबद्दलच बोलत असतो आणि म्हणतो, कॉलेजमध्ये असताना त्याने एका मुलीला फिल्मी स्टाईलने प्रपोज केलं होतं, म्हणून तो कॉलेजच्या खूप आठवणी आता सांगत असतो. त्यावेळी साक्षी मनातल्या मनात विचार करते, त्या स्टुपिड मुला मुलींमध्ये मला काही एक इंटरेस्ट नाही, तू मला का सांगतोस? मग आता साक्षी म्हणते, काय रे तू तर एवढा एक्साइट आहे, पण तेथे अजून कोण कोण येणार आहे तुला माहिती आहे का? तेव्हा तो सर्वांची नावं सांगतो. मग आता साक्षी म्हणते की तेथे Arjun सुभेदारसुद्धा येईल. चैतन्याचा आता चेहराच पडतो. तो म्हणतो, येऊ देत, मला त्याचं काही करायचं आहे. मग दुसरीकडे Sayali देखील Arjun ला म्हणते, तुम्ही खूप एक्साइट आहात खरं, पण तेथे चैतन्य सर देखील येतील. Arjun म्हणतो, हो ते तर माझ्या लक्षातच आलं नाही.
दुसरीकडे चैतन्य म्हणतो, तो आला म्हणून काय झालं, हा एन्जॉय करणारच, मी नाही आपण दोघांनीही तिकडे जायचंय. Arjun देखील आता तसंच म्हणतो की चैतन्य आला तर मला काही फरक पडणार नाही, कारण मी माझं एन्जॉय करणार आहे. दुसरीकडे पूर्णाजी ह्या मैत्रिणींना भेटून आलेल्या असतात. त्या म्हणतात की खरंच माझ्या मैत्रिणींनी खूप खायला आणलं होतं, सगळं गोड गोड बासुंदी, गुलाबजामुन, मिठाई. मला असं वाटत होतं की खावं, पण शुगर वाढेल या भीतीने जास्त नाही खाल्लं, पण ताव तर मारला. तेव्हा सर्वजण विचारतात काय? मग आता पूर्णाजी म्हणतात हो थोडं थोडं खाल्लं. मैत्रिणींबद्दल भरभरून पूर्णाजी जेव्हा बोलत असतात तेव्हा प्रताप म्हणतो मैत्री ही कुठल्याही वयामध्ये छानच असते आणि असावीच ती मैत्री, मैत्री अशी निवडावी लागत नाही. मग आता अस्मिता म्हणते हो ना, मैत्री जशी निवडावी लागत नाही ना, ती नाती निवडता आली पाहिजे होती, असं म्हणून ती सायलीकडे पाहते. आता अश्विन म्हणतो आम्ही तर तुला कधीच निवडलं नसतं, असं म्हणून तो अस्मिताला तिचाच टोमणा मारतो. तेव्हा ती विचारते काय, असं म्हणून रागातच त्याच्याकडे पाहते. तर सर्वजण तिच्यावर हसतात. त्यानंतर पूर्णाजी विचारतात Arjun कुठे आहे, आपण सगळेजण इथे आहोत. वेळी Sayali म्हणते ते येतील आता इतक्यात, कारण त्यांचं उद्या रियुनियन आहे ना, त्यांच्या मित्रांबरोबर त्यांचं फोनवर बोलणं चाललंय. मग आता अस्मिता लगेच टोमणा मारते आणि म्हणते Arjun चं उद्या रियुनियन आहे, मग तो एकटाच जाणार असेल, त्या गावंढळ बायकोला तिथे का घेऊन जाईल आणि तिची ओळख का करून देईल, कारण तिला रियुनियनचा अर्थ तरी समजायला पाहिजे ना. सर्वजण अस्मिताकडे खूप रागात पाहू लागतात. तर अस्मिता म्हणते ती काय Arjun ला मॅच होते का? तेवढ्यातच Arjun आता तेथे येतो आणि म्हणतो अस्मिताई ही कपडे नाही येत मॅच व्हायला, असं म्हणून तो सायलीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि अस्मिताकडे पाहूनच सर्वांना सांगतो की मी उद्या सायलीला घेऊन जाणार आहे आणि माझ्या सर्व फ्रेंड्सला अगदी प्राऊडली माझ्या बायकोची ओळख करून देणार आहे. आता सायलीला खूपच आनंद होतो, ती Arjun कडे पाहतच राहते. तर घरातील सर्वांना देखील खूप आनंद झालेला असतो की Arjun हा रियुनियनसाठी सायलीला सुद्धा घेऊन जाणार. मग त्यानंतर ते दोघेही रूममध्ये येतात. Arjun आता लॅपटॉपवर जुने फोटोज सायलीला दाखवत असतो. तेव्हा तो म्हणतो मी मॅकला हे फोटो सेंड करतो. मग ते काम झाल्यानंतर तो म्हणतो कोणती कपडे घालावी उद्या कळतच नाही. Sayali मात्र जुन्याच विचारांमध्ये आता हरवून गेलेली असते, कारण तिला आता आठवत असतं की लग्न झाल्यापासून Arjun मला वेगवेगळे गिफ्ट्स देतो, माझ्यासाठी गजरे घेऊन येतो, ते पण फक्त दाखवण्यासाठी, मनातून यांचं माझ्यावर प्रेम नाही आहे. मग आता तो सारखा विचारतो मिसेस Sayali मी कोणता शर्ट घालू उद्या? आता Sayali म्हणते मी का येऊ तिथे? हो आपण घरातील सर्वांना तर दाखवतोय ना की आपलं एकमेकांवर खूप प्रेम आहे, आपण खरे नवरा बायको आहोत, पण तसं नाही आहे ना आपल्या बाबतीत, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना म्हणून म्हणतीये. हा आपण उगीच खोटेपणा कशासाठी तरी करायचा असाच आता Arjun ला ती म्हणत असते.
तेव्हा Arjun मात्र विचारात पडतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये अस्मिता सायलीकडे तिच्या रूममध्ये येते आणि एका पदार्थांचं नाव घेते आणि म्हणते की तुला ही डिश माहीत नसेल, मग तुझी सगळी तेथे नाचक्की होईल आणि Arjun वर सर्वजण हसतील की तुझ्या बायकोला काहीच माहीत नाही. तेव्हा Sayali आता तिकडे जाण्यासाठीच नकार देते आणि तसं Arjun ला सांगते. Arjun म्हणतो, मला तुमची अजिबात लाज वाटणार नाही, मी उलट तर खूप एक्साइट आहे की ही माझी बायको आहे आणि मी असं ओरडून ओरडून सर्वांना सांगणार. आता Sayali हसतच Arjun ला विचारते की खरंच तुम्ही असं सांगणार ओरडून की ही माझी बायको आहे म्हणून? त्यावेळी Arjun तिच्याकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.